या काय महत्वाची बातमी नाही काय तुम्हाला दिसणार नाही रे बाबा चबूरावचा तमाशा पुण्याला आलाय हत्तीच्या इतकंच नाही रे त्याच्याबरोबर कमळी सुद्धा आली वाटणार मला गेलं पाहिजे ताबडत त्या कमळीच्या नदा घोटाळा करून ठेव काळजी थांब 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 तू एक काम कर काय तिला भेटायला पार्वती म्हणूनच जा प्रेयसीला भेटायला स्त्रीच्या वेशात लोक मरत म्हणतील का मला मर्द तो म्हणतो ते बरोबर आहे कुणालाही संशय येणार नाही अगदी छबुरावाला सुद्धा अग बया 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 केवढी मोठी झाली ग तू हे बाई कोण तू मी नाही ओळखत तुला साता जन्माची ओळख आपली एवढ्या लवकर इसरून कशी चालल हे भवानी लई लाडत न नका आता तुझ्या बरोबर लाडत नाही यायचं तर कुणाबरोबर यायचं ग कोण कुठची तू हे बघ काय नाव यावेळी पोरीला बरोबर आणले ती आता पुरीच्या लग्नाचं बघायला नय का पाहुण्यानं दोन चार पोरं सुचिला पुण्यातली म्हणून घेऊन आलो पुरीला अ तुमची पोरगी चांगली आहे कोणी पसंत करेल की आता त्यो वर बसलाय नव काय <laughs> ते ठरवणार कसं अगं आता येऊ दे त्याच्याला घाबरते आबाचा बाबा येऊ दे मी नाही घाबरत जाऊ बय गणा संग बोलत होते ठीक आहे सांग ही कोण नाही हे काय छकू काका मला ओळखलं नाही तुम्ही अहो बाबा ही पार्वती पहिली पासून चौथी पर्यंत नव्हती का माझ्या वर्गात शिकत बागोपूर मी कुठ होतो तुझा वर्गात मला आठवायला अहो आबा माझ्या संग खेळायला नाही का यायची आणि तुम्ही अशा म्हणून माझ्या गालगुच्छा घ्यायची ते आठवत का आठवत पांढरा पुल का नाचायची नाही का नाचले मोला आंब्याच्या वनात आता आठवला पण ही इथं असती वय आता लगी <laughs> <laughs> लगीन झालं नाही का तिच रांगा पिंडाला अगदी मजबूत झाली आता नवरा पण तसा दानगाय पण त्या कमळीच लगीन करून टाका की लवकर त्याच मी आम्ही पण म्हणजे हीच मगाशी म्हणत होती हिच्या मनात एक चांगला मुलगा आहे <laughs> परशा नावाचा लवकर त्याच एकदा फेटू दे मला त्या हलकटाला जोर मारण्याशिवाय राहणार नाही असं काय केलं त्यानं काय केलं अगं त्याला बाजार मास्तर म्हणून माझ्याकडे कामावर ठेवला तो पिशव्या ऐवजी माझ्या कमणीलाच ना उचलायचं नाव करायला लागला पण तो चांगला असला तर अगं पण तू काय एवढी तरणतारी करते त्या फडतूच बाजार मास्तराची त्याची लायकी आहे का माझ्या पायताना उभी उभिरायची असलं छप्पन पैसे मी नोकरीत ठेवतो मी काय म्हणते छपू काका तुमच्या नोकरीत नस नसलेला एखादा सत्तावन्नवा पैशाही जागत असला तर आमच्या कमळीनं तुला लयत बुरवळ घातलेली दिसते आवती तर माझ्या जीवाभावाची मैत्रीण आहे माझ्या काळजात कशी का ऋतून बसली तिला चांगला आणि तिच्या आवडीचाच नवरा मिळणार तिचा नवरा इतका खुश होईल तिला सोडणारच नाही असा घट्ट पकडून ठेवी तुला उशीर ना येते हा बर कमळे इथे हस्तवर रोजच भेटेन तेवढाच आपला टाइमपास होईल नाही का अच्छा तो हम चलते है, टिंग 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 अच्छा तो हम चलते है, टिंग तेरी मां मेरी मां तेरी मां मेरी मां ने का